वाळू चोरी रोखण्यासाठी महसूलचं चो पथक गस्त घालत असताना एका वाळूनं भरलेल्या ट्रॅक्टरनं महसूलच्या पथकाच्या वाहनाला जोरदार धडक दिली यात सुदैवानं कोणीही जखमी झालं नाही मात्र वाळू माफियांनी चक्क तहसीलदारांच्या वाहनाला धडक देऊन कारवाईमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यामुळे खळबळ उडाली आहे चार ते पाच अधिकारी कर्मचारी हे वाळू चोरी रोखण्यासाठी गस्त घालत होते पथकानं शहरातील खेडी आव्हानं रोडवर वाळूनं भरलेले ट्रॅक्टर पकडलं हे वाहन जमा करण्यासाठी तलाठी यांनी तहसीलदार यांचे वाहन बोलवलं होतं तहसीलदार यांचं वाहन आल्यावर या ठिकाणाहून ट्रॅक्टर जमा करण्यासाठी नेत होते तेव्हा ट्रॅक्टर चालक हे वाहन पळवून घेऊन जात असताना ट्रॅक्टरनं तहसीलदार यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत वाळू माफियांविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली आहे <coughs> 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 जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आणि त्याच्यावर विभिन्न प्रकारची कारवाई गुन्हा दाखल असेल दा या आपले प्रतिमादात्मक कारवाई असेल ते मागचे एक दीड वर्षमध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये कारवाईंची संख्या जे आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई या जळगाव जिल्ह्यात झालेला आहे परंतु या या सगळ्या प्रकारचे कारवाई करताना आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे मागच्या वर्षी सात अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला ज्याच्यामध्ये अपर जिल्हा दंडधिकारी महोदय पण होते आणि आज एक दुर्दैव घटना घडली ज्याच्यामध्ये तहसीलदारांच्या वाहनावर एक वाळू माफिया ज्यावेळी ते वाळू घेऊन जात होते आणि आपली जो पूर्ण टीम आहे देशाच्या धरोहरला वाचवण्यासाठी आपले जीवा म्हणजे आपल्या जीवावर खेळताना त्यांनी ज्यावेळी त्या ठिकाणी कारवाई करायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा ते ना थांबता त्यांनी गाडी काढायला प्रयत्न केली आणि या काढताना त्यांनी आपल्या गाडीला धक्का मारला आणि या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपलं सगळे जो अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात आणला तर या प्रकारे कारवाई झालेला आहे याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे तहसीलदार जळगाव त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि या यामध्ये प्रत्येक प्रकारचे शोध यामध्ये घेण्यात येणार आहे आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे जो वाळू माफियाविरुद्ध जो आपली कारवाई आहे ते आपण सतत त्याने चालू ठेवणार आहे की देशाची जो धरोहर आहे त्याला कुठल्याही प्रकारच्या धक्का बसू नये त्याबरोबर आपली जो शासकीय महसूल आहे याच्या माध्यमातून जो गोवन खनिजचा जो महसूल आहे झिरो एट फाय थ्री त्याच्यामध्ये शंभर टक्के मागच्या वर्षी पण एक सो पंधरा टक्के वसुली झाली होती त्याच्यापेक्षा जास्त वसुली यावर्षी आपल्याला करायची आहे आणि आपण ते करणार आहे आणि कारवाईमध्ये पण आपण थांब थांबणार नाही क्योंकि ये असामाजिक तत्त्व जो आहे यदी यांच्यावर आपण कारवाई केलं नाही तो ते विभिन्न इतर प्रकारचे क्राईममध्ये इतर प्रकारचे गुन्हागारीमध्ये ते पुढे येतात आणि गुन्हागारीच्या डरचं वातावरण या जल जळगाव जिल्ह्यामध्ये ते निर्माण करतात या ठिकाणी आपण खूप मेहनत करून पोलीस विभागाच्या माध्यमातून खूप मेहनत करून गुन्हागारी कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या गुन्हागारांवर यदी आपण कारवाई नाही केला धैर्य नाही दाखवला हिंमत नाही दाखवला तो या या सगळ्या गोष्टी आणि याच्या थेट तोटा समाजाला होणार आहे माझी सर्वांना विनंती यही राहील की आपण वेळ कुठलंही बांधकाम करत असेल घरचं बांधकाम असेल या कुठलंही सामाजिक धार्मिक स्थलच्या बांधकाम असेल तर या सगळ्या बांधकाम करताना माझी आपल्याला विनंती राहील की आपण काळजी घ्या की आपण चोरीच्या वाळू किंवा आपल्या देशाची धरोहर आहे त्या चोरीच्या वाळू आपण त्या ठिकाणी वापरत नाही याबद्दल आपण लक्षात घ्या हे कुणाचं वाहन हे कुण तहसीलदारचा वाहन होता जो एक पथकच्या माध्यमातून त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये ना विभिन्न ठिकाणी जो आपलं हे आहे गौन जो निधी आहे त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे पथक या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी तलाठी आणि ते सगळे लोक विभिन्न विभिन दिवस विभिन्न वेळमध्ये ते पथक जवळपास चोवीस तास चालू असतो दिवस रात चालू असतो प्रत्येक तालुकामध्ये हे सगळे पथक चालू असतो आणि ज्यावेळी वाळूची चोरी आणि तस्करीची तक्रार असेल या वाळूची चोरीचे प्रमाण वाढलेलं असतं तर त्या टाईममध्ये पथकांची संख्या पण आपण वाढून घेतो आहे तर हे पथकवर हल्ला झाली आणि आपण यापुढे याच्यामध्ये आपण प्रयत्न दोन गोष्टीच्या मी आज सूचित केलेलं आहे की एक डॅश कॅम्प प्रत्येक वाहनमध्ये आपण लावणार आहे त्याच्यामुळे जो काही कारवाई झाली त्याच्याबद्दल आपल्याला डायरेक्ट एव्हिडन्स त्याबद्दल आपल्याला मिळून जाईल विथ ऑडिओ डॅश कॅम्प आपण लावणार आहे आणि दुस दुसरं आहे की महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स जी डिप्लॉयमेंटचा एक प्रस्ताव आपण मागच्या वर्षी पाठवला होता ते शेवटी मंजूर झालेला होता शासनाकडून आणि त्याची डिप्लॉयमेंटसाठी आपण आता पत्र दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर जसे आपल्याला त्यांचे आर्म्ड सिपाई म्हणजे शस्त्रधारक सिपाई आपल्याला महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे मिळेल ते पण आपण त्या ठिकाणी उभा करणार